माझं नाव आहे सर सागर मनोहर धवने. सर, ब्लास्टिंगची तीव्रता एवढी आहे की गावातल्या हनुमान मंदिराची खोळ सुद्धा पडत आहे. एक खूप मोठी बाब आहे सर. त्याच्यानंतर ब्लास्टिंगचे गोटे माझ्या शेतात उडत येतात. शेतात काम करणाऱ्या त्या दिवशी जरीले मॅडमला गोटा लागलेला आहे, तरी काहीच होत नाही सर. त्याच्यानंतर सर, ब्लास्टिंग एवढं भयानक आहे, त्याच्यानंतर तो बारूदचा वास चालतो. प्राथमिक शाळेच्या समोर गोटे पडतात सर, पण अजून कुठेच काही उपाययोजना नाही आहे. प्राथमिक शाळेमध्ये सर एक पहिली ते चौथीपर्यंतची मुलं शिकतात, लहान लहान मुलं असतात सर. आमचंही शिक्षण तिथे झालेलं आहे. तो थोडा एक विचार करण्यासारखा गंभीर विषय आहे सर. ते जे वय असते सर, खूप कोवळं वय असते. या लोकांनी त्यांना धाकात ठेवलेला आहे पूर्ण. वासामुळे त्यांचे हाल बघा सर. आणि सर, हे लोक जे बोलताय ना सर, एक्सक्यूज मी, हे लोक जे बोलताय ना, घरातले ब्लास्टिंगनी भांडे पडतात.
भांडे पडते आमच्या घरात.
सर, ब्लास्टिंग नंतर असे कुंपण येतात. माझ्याजवळ व्हिडिओ फुटेज आहे.
गार्बेज येते सर आम्हाला.
तुम्हाला मी व्हिडिओ फुटेज पेन ड्राईव्ह मध्ये देऊ शकतो. एवढं माझ्याजवळ एव्हिडन्स आहे. ही फाईल सर पूर्ण एव्हिडन्स आहे. मागील 1.5 वर्षापासून तर मी एव्हिडन्स जमा करतोय आणि यांना वेळोवेळी पत्र देतोय सर, यांच्याकडून काहीच होत नाहीये.
WCL कसा रीतीने तुम्ही दखल घेता? ब्लास्टिंगचा विषय थोडा गंभीरपणे घेतला चला आणि सगळ्यांनी एकदा ते विषय ॲड्रेस करा.
पाणी येत नाही, काही नाही अजिबात.
हा सर, ब्लास्टिंग आम्ही कंडक्ट करतो.
अजिबात पाणी येत नाही, काय नाही हे लोक.
स्टडीने पहिले CMPDL द्वारा सायंटिफिक स्टडी केला जाते सर. त्यामध्ये charge per hole, charge per delay calculate करून दिला जातो आणि प्रत्येक 100 meters, 200 meters, 300 meters असं डिस्टन्स जे आहे नेमून दिलं जाते. त्या डिस्टन्सवर आम्ही सिस्मोग्राफ द्वारा रिडिंग घेतो सर.
सर, 2 मिनिटं अजून बोलायचं होतं.
तुम्ही सर,
सर, मला सांगा.
आणि
तुम्ही पाहत नाही येऊन ना. वार्ड क्रमांक 3 मध्ये तुम्ही आलेच नाही पाहिले. आले का तुम्ही पाहिले?
अरे बोला, आपण बोला एकदा.
तुम्ही आले का पाहिले?
एकदा बोला, त्याच्यानंतर त्यांना परत देतो.
ते रिडिंग्स त्याचे नियमानुसार जे लिमिट्स दिले आहेत सर, त्याच्या लिमिट्सच्या आतमध्ये असतात सर. पण कधी पण लिमिट त्याच्या बाहेर आम्ही जाऊ देत नाही. आणि फ्लाय रॉक्स जे आहे त्यासाठी नेहमी मफलिंग यूज करतो पर होल. त्यामुळे फ्लायला उडाची पण शक्यता फार कमी आहे सर. हे जे प्रपोजल आपण देऊन राहिलो आहे घोंसा OC expansion sir, ती गावापासून ॲक्च्युली दूर जाणारी प्रक्रिया आहे सर आता.
पण हे तुम्ही बघून घ्या, जर त्या आपले नॉर्म्स आहे त्याचा जर व्हायोलेशन झाला तर तुमच्यावर कारवाई होऊ शकत आहे. एन्श्युअर that की आपला ब्लास्टिंगचे जितके बी नॉर्म आहे तुम्ही बिलकुल स्ट्रिक्टली त्यामध्ये 1% पण चूक होता कामा नये, ते तुम्ही एन्श्युअर करत चला.
ठीक सर, ठीक.
आणि जसा हे म्हणत आहे की कंपन होत आहे, तो रिडिंग वगैरे त्या ठिकाणी गावाचे एक महत्वपूर्ण ठिकाणी तुम्ही ते लावा, सो that की तुमच्याकडे ते सायंटिफिक इनपुट येतील. आणि नंतर पंचनामा झाला तो पंचनामा आल्यानंतर तुम्ही इमिडिएटली त्याची दखल घेत चला.
Okay, thank you. Okay sir.
Sir, मला हे सांगायचं होतं आपल्याला की या ब्लास्टिंगमुळे पूर्ण नदी नाले सर हे झालेले आहे, दूषित होऊन राहिलेले आहे. पाण्याचं जे आमचं स्रोत होतं सर, ते कुठेतरी कमी झालं. आम्हाला पहिले 40 फुटावर पाणी लागायचं सर घोंसा या गावामध्ये, कोणालाही विचारा. आज पाणी 100 फुटाच्या वर गेलं आहे सर.
150, 150.
म्हणजे वॉटर लेवल किती खाली गेली आहे, याला कारणीभूत कोण आहे सर, सांगा तुम्ही आता.
आणि हे पूर्ण होऊन राहिलेलं आहे. त्याच्यामुळे यांचे तब्येतीचं बघा सर, त्यानुसार आणि एवढं या प्रदूषणामुळे सर यांची नापिकी होऊन राहिलेली आहे. आज सर मला एका फक्त प्रश्नाचं उत्तर पाहिजे, ब्लास्टिंग क्षेत्रापासून शेताचं अंतर किती असावं WCLच्या? काहून तर माझं शेत मी मोजलं असता 72 मीटरमध्ये आलाय सर आणि यांची ब्लास्टिंग चालू आहे. रोज 3:30 ते 5:30 यांचे कर्मचारी माझ्या शेतात येतात. माझ्या शेतात काम करणाऱ्या मजूर वर्गांना एका कोपऱ्यात नेलं जातं की गोटा लागला नाही पाहिजे. पण सर हे किती दिवस? त्या मजुरांची रोजी माझ्यावर बसते. त्या मजुरां तसं जर झालं तर मजूर डबल माझ्या शेतात यायला तयार नाही. त्या दिवशी गोटा 23 डिसेंबरला ज्या दिवशी गोटा लागला त्या दिवशीपासून माझ्या शेतात कोणी कापूस वेचायला यायला तयार नाही सर. तर आता काय करायचं? WCL कर्मचारी पाठवाल माझ्या तो वेचासाठी का मी स्वतः येऊन वेचू सर? सांगा सर आता.
नाही सर, काही कंप्लेंट तर आहे नाही आम्हाला ते.
सर, कंप्लेंट तुमच्या
आणि प्रत्येक ब्लास्टिंगमध्ये जे आहे, प्रत्येक ब्लास्टमध्ये आम्ही कम्प्लीट रेकॉर्डिंग असते पर चार्ज पर डिले आणि ते लोक एंट्री न करायसाठी त्या ठिकाणी गार्ड पोस्ट केला जातात. जे लिमिट आहे 100 meters, 300 meters आणि 200 meters, त्या ठिकाणी प्रॉपर वॉर्निंग दिलं तर ब्लास्टिंगची इथे ब्लास्टिंग आहे. त्यामुळे हा प्रश्न नको यायला सर. तरी पण असं काही झालं समजा तर आम्ही त्याची दखल घेऊन उपाय करू सर.
जीव गेल्यावर आपण त्याची दखल घ्यावी, बस एवढंच हे आहे सर. सर, जीवितहानी नाही झाली पाहिजे, आम्हाला हे म्हणणं आहे. जर तुम्ही जीवितहानी झाल्यावर दखल घेणार असाल तर हे सर खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे, जर त्या दिवशी गोटा तो पायाला न लागता डोक्याला लागला असता, आज दोन लहान लहान मुलं आहेत त्या बाईला, काय उत्तर आहे सर त्याचं?
ठीक आहे, आता हे विषय मी नोट करतोय आणि WCL स्वतःच्या प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन जितके बी आहे ते तुम्ही परत नीट रीतीने एकदा चेक करा.
ठीक, आम्ही काळजी घेऊ आम्ही.
कोणताही म्हणजे जीवहानी आहे, काय घराचं नुकसान आहे, ते होता कामा नये. जर झाला तो स्पेसिफिकली जे घरामध्ये क्रॅक येतोय हे तो इमिडिएटली पंचनामा रेव्हेन्यू डिपार्टमेंटने करायचा आहे. SDM साहेब ते नोंद करा आणि पंचनामा झाल्यानंतर त्याचे नुकसान भरपाईची प्रोसेस पण पॅरलली व्हायला पाहिजे, ते तुम्ही करून घ्या.
ठीक सर.
फाईन द्यायचे.